आहे. आज आपण जालना जिल्हापोलीस पाटील या भरतीविषयी अपडेट देणार आहोत आणि अपडेट असणार आहे ती तात्पुरती निवड यादीसाठी असणार आहे. आणि पोलीस पाटील भरती ज्यांनी पेपर दिलेले आहे त्यांची गुणपत्रिकासुद्धा आपण याच्यामध्ये बघू शकता आणि त्यांना किती मार्क पडले ते सुद्धा बघू शकता. कोणचे कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे ते सुद्धा इथं बघू शकता. कोणाचं तात्पुरतं सिलेक्शन झालेलं आहे ते सुद्धा डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. आता जी माहिती आपण बघणार आहोत, आपण बघू शकता जालना उपविभागाची माहिती जी आपण ऑलरेडी बघितलेली आहे. तसा व्हिडिओ आपण जेवढे पण तालुक्याच्यामध्ये आहे उपविभागामध्ये जालना आणि बदनापूर तालुक्यातली जेवढे पण गावं असून त्यांची डिटेल सगळं माहिती आपण या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, चॅनलवर टाकलेली आहे, ते तुम्ही बघून घ्या. आणि परतूर विभागाची सुद्धा माहिती आपण डिटेलमध्ये जी ऑफिशियल PDF आहे ती टाकलेली आहे. अंबड विभागाची तात्पुरती जी माहिती आहे, यादी आहे ती आपण आता बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण भोकरदन उपविभागामध्ये ज्यांची निवड झालेली आहे तात्पुरती यादीमध्ये, ती यादी ज्यांना किती मार्क पडले त्यांची यादीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण बघू शकता अंबड विभागाची तात्पुरती यादी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि ऑफिशियल माहिती तुम्हाला या ऑफिशियल पेजवर भेटणार आहे, या यूट्यूब पेजवर आपल्याला भेटणार आहे. तर आपण बघू शकता अंबड विभागाची जेवढी पण माहिती असणार आहे, अंबड विभागामध्ये जेवढे पण उपतालुके आहेत आणि तालुक्यामधील जेवढे पण गावं असणार आहे त्यांची यादी आपण बघणार आहोत. ज्यांनी एक्झाम दिली त्यांचं नावसुद्धा याच्यामध्ये असणार आहे, त्यांना किती मार्क पडले त्यांचीसुद्धा माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलवर भेटणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि सगळी काही माहिती आपल्याला ऑफिशियल असणार आहे. आपण बघू शकता आता जी माहिती आहे अंबड सब डिस्ट्रिक्ट आहे, जे उपविभाग जो अंबड आहे आणि त्याची माहिती आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये अंबड तालुका आणि घनसावंगी तालुका याच्यामध्ये येतो. तर याबद्दल सगळी काही डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये आता बघू. ज्यांनी पण पेपर दिलेले आहे त्यांच्यासाठी माहिती आहे. शॉर्ट व्हिडिओमधली सुद्धा माहिती तुम्ही बघून घ्या, कारण की शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा इम्पॉर्टंट आपण अशी माहिती दिलेली आहे. आपण बघू शकता Ambad sub divisional district Jalna police Patil जी रिक्वायरमेंट निघली होती त्याचा रिझल्ट आहे आणि कोणचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण वेटिंगला आहे, किती मार्क पडलेला आहे, सगळी काही डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. आपण बघू शकता 12 PDF आहे सर्व आणि तालुक्याचं नाव, सिरियल नंबर दिलेला आहे, तालुका दिलेला आहे, विलेज नेम दिलेला आहे, गावाचं नाव, कॅटेगरी दिलेलं आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी जागा कॅन्डिडेट आहे म्हणून, कॅन्डिडेट नेम दिलेला आहे, रोल नंबर दिलेला आहे, टोटल मार्क दिलेला आहे, किती मार्क त्याला पडले एक्झाममध्ये आणि रेड मार्क दिलेला आहे, रिमार्क केलेला आहे की कोणचं तात्पुरतं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांसाठी काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये देतोय. आपण बघू शकता जनरल कॅन्डिडेट घनसावंगी तालुक्याचा माणूस आहे, GHN दिलेलं आहे, घनसावंगी आहे आणि अंबडची माहिती आपण देत आहोत. याच्यामधलं तालुका आहे आपण घनसावंगी तालुका आहे, त्याच्यामधलं गाव आहे आपण बघू शकता येवला पिंपरी. तिथलं कॅन्डिडेट आहे आपण बघू शकता, कॅटेगरी दिलेलं आहे, नाव दिलेलं आहे, रोल नंबर दिलेला आहे. त्यांना 51 मार्क पडले आहे, त्यांचं इथं सिलेक्शन झालेलं आहे तात्पुरतं. त्यांना जे डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे आपण बघू शकता, त्यांना जे डॉक्युमेंट न्यायचे आहे, कॅरेक्टर सर्टिफिकेट न्यायचं आहे आणि फिटनेस सर्टिफिकेट न्यायचं आहे आणि हॉस्पिटलमधलं न्यायचं आहे प्रॉपर, जे डिस्ट्रिक्ट लेवलला हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलचं न्यायचं आहे आपल्याला. कॅरेक्टर सर्टिफिकेट हे ऑनलाईन काढलेलं असायला पाहिजे आपल्याजवळ आणि लहान कुटुंब प्रमाणपत्राचं जे PDF आहे ते ऑलरेडी वेबसाईटवर आहे, त्याचं झेरॉक्स आपल्याला घ्यायचं आहे झेरॉक्सवर जाऊन आणि ते डिटेल भरून त्यांना सादर करायचं आहे लहान कुटुंब प्रमाणपत्र. तर ही माहिती आपल्याला द्यायची आहे. सेकंड कॅन्डिडेट जे आहे आपण बघू शकता, त्यांनासुद्धा 86 मार्क इथे पडलेले आहे. तर त्यांनासुद्धा हीच प्रोसेस आहे. ज्यांचं तात्पुरतं सिलेक्शन झालं आहे त्यांचं फायनल सिलेक्शन होण्यासाठी त्यांना हे डॉक्युमेंट्स लागतात, कॅरेक्टर सर्टिफिकेट, फिटनेस सर्टिफिकेट आणि लहान कुटुंब प्रमाणपत्र. तर आपल्याला हे डॉक्युमेंट्स घेऊन जायचं आहे, त्यानंतरच आपलं फायनल सिलेक्शन होणार आहे. बाकींचे तात्पुरतं सिलेक्शन झालं आहे बाकीच्यांचं आपण बघू शकता. घनसावंगीची माहिती आहे आपण बघू शकता, घनसावंगी आणि अंबड तालुक्यातील जेवढे पण गाव असणार आहे, घनसावंगी तालुक्यातील जेवढे पण गाव असणार आहे त्यांची माहिती आहे आपण बघू शकता. जी माहिती आहे ती ऑफिशियल माहिती आपण देतोय. तर ही माहिती आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. अंबड तालुक्यातील जेवढे पण गाव आहे आणि घनसावंगी तालुक्यातील जेवढे पण गाव आहे त्यांच्याबद्दल ही माहिती असणार आहे. तर आपले मित्र असेल तर त्यांना हे व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचे मार्कसुद्धा आपण बघू शकता. इथं आपण बघू शकता, इथं दिलेलं आहे सिरियल नंबर, तालुका दिलेला आहे, विलेज नाव दिलेलं आहे, रिलिजन दिलेलं आहे, कॅटेगरी आणि कॅन्डिडेट नाव दिलेलं आहे, त्यांचं रोल नंबर दिलेला आहे, तालुका दिलेला आहे, टोटल मार्क तिथे दिलेला आहे. आपण बघू शकता टोटल मार्क आणि ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना रिमार्क केलेलं आहे. इथं 55वाल्यांना आपण बघू शकता इथं रिमार्क केलेलं आहे, यांचं तात्पुरतं इथं सिलेक्शन झालेलं आहे. डॉक्युमेंट्स ऑलरेडी आपण सांगितलेले आहे, ते डॉक्युमेंट्स जर त्यांनी व्हेरीफाय केले तर त्यांचं फायनल सिलेक्शन इथं होणार आहे. आपण बघू शकता घनसावंगी तालुका आहे, स्टार्टिंगलाच कॅन्डिडेट नाव आहे, सगळे काही माहिती आपण डिटेल देतोय आणि ऑफिशियल देतोय. 21 PDF, 12 PDF आहे, सॉरी 12 PDF आहे सगळ्या आपण इथं बघू शकता. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. लाईव्हमध्ये चालू आहे आपलं सगळं काही आहे, आपण जे माहिती देतोय ते लाईव्हमध्ये देतोय. तुम्हाला काही जर प्रॉब्लेम असेल, काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि तुमचा तालुका पण सांगू शकता. त्या तालुक्याबद्दल पण आपण माहिती सांगणार आहोत. लास्टला आपण भोकरदन तालुक्याबद्दल माहिती देणार आहोत. हा परतूर आणि परतूरची पण आपण माहिती दिली आहे. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्याची सुद्धा माहिती आपण दिलेली आहे, ती सुद्धा बघा. त्यांचं PDF सुद्धा दिलेले आहे आपण सोबतच. तर यांचं सुद्धा आपल्याला PDF सुद्धा भेटणार आहे, आपण बघू शकता.
ती आपल्याला लास्टला सांगणार आहे मी, तर व्हिडिओला लास्टपर्यंत जरूर बघा. जे कोणी आपले मित्र असन घनसावंगी तालुक्यात आणि अंबड तालुक्यात ज्यांनी कोणी फॉर्म भरला आहे त्यांचे मार्कसुद्धा आपण याच्यामध्ये बघू शकता, त्यांना किती मार्क पडले आहेत ते, आणि ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचंसुद्धा आपण बघू शकता. आपण बघू शकता 246 नंबरला जनरल घनसावंगी तालुक्यातला विद्यार्थी आहे, आपण बघू शकता कॅन्डिडेट आहे 286, त्याला तर 84 मार्क पडलेले आपण बघू शकता. आणि त्यांच्या वरच्या कॅन्डिडेटला 87 मार्क आहे, तर त्याचं इथं सिलेक्शन झालं आहे आपण बघू शकता. त्याला डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायचे आहेत जे आपण वरती सांगितलेलं आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. त्यांनी ते डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले तर त्यांचं सिलेक्शन पक्का आहे. याच्यामध्ये पोलीस पाटील भरतीबद्दल आपण माहिती देतो आहे, आपण बघू शकतो. घनसावंगी तालुक्यातील हे गाव असणार आहे. कॅन्डिडेट नाव दिलेले आहे, त्यांची कॅटेगरी दिलेली आहे, त्यांचे मार्कसुद्धा इथे दिलेले आहे, रोल नंबर दिलेला आहे आणि ज्यांचं तात्पुरतं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचीसुद्धा लिस्ट आपण बघू शकता. 376 नंबर आहे, घनसावंगी कोठी गाव आहे, NTC category आहे, कॅन्डिडेट नाव दिलेलं आहे, रोल नंबर दिलेला आहे, त्यांना 80 मार्क आहे, त्यांचं इथं सिलेक्शन झालेलं आहे तात्पुरतं. त्यांना फक्त आता इथं पोलीस व्हेरिफिकेशन आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट न्यायचं आहे. त्याच्यानंतर लहान कुटुंब असलेलं प्रमाणपत्र त्यांना व्हेरीफाय करायचं आहे ऑफिसला जाऊन. त्यांचं फायनल सिलेक्शन इथं झालेलं आहे, त्यानंतर त्यांचं फायनल सिलेक्शन होणार आहे, आपण बघू शकतो. तर बऱ्याच जणांचं फायनल म्हणजे तात्पुरतं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांनी डॉक्युमेंट जर व्हेरीफाय केले तर त्यांचं फायनल सिलेक्शन होणार आहे. घनसावंगी तालुक्यातील माहिती आहे, घनसावंगी आणि आपण बघू शकतो अंबड तालुक्यामध्ये जेवढे पण गाव असणार आहे त्याची माहिती असणार आहे. स्टार्टिंगला घनसावंगीची माहिती आपण बघतोय, इथं दिलेलं आहे. आपण बघू शकता रोल नंबर दिलेला आहे, तालुका दिलेला आहे, गावाचं नाव, कॅन्डिडेट कॅटेगरी दिलेली आहे, गाव कॅन्डिडेटचं नाव दिलेलं आहे, ज्यांनी कोणी पेपर दिलेला आहे त्यांचा रोल नंबर दिलेला आहे आणि त्यांना किती मार्क पडले ते दिलेलं आहे. आणि रिमार्कमध्ये ज्यांचं तात्पुरतं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना रिमार्क केलेलं आहे, आपण बघू शकता सिलेक्टेड. आपण बघू शकता सगळी काही माहिती आपण डिटेलमध्ये देत आहोत. तर ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. जालना जिल्ह्यामध्ये जेवढे पण तालुके असणार आहे, जेवढे पण गाव असणार आहे त्या सगळ्या गावांची माहिती आपण या चॅनलवर देत आहोत. ऑलरेडी आपण 2 व्हिडिओ बनवलेले आहेत जालना जिल्ह्यात आणि अंबड तालुका, अंबड तालुक्याची माहिती आता सध्या अंबड आणि घनसावंगी तालुकामध्ये असलेले सगळे काही गाव आहे ती लिस्ट आहे ऑलरेडी, सगळी काही किती मार्क पडले सगळ्यांना त्याचीसुद्धा माहिती आहे याच्यामध्ये. तर ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील जेवढे पण गाव असणार आहे त्यांच्यासाठी ही माहिती असणार आहे.
बघू शकता आपण, ज्यांचं तात्पुरतं सिलेक्शन झालं आहे त्यांना डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायचे आहेत. एक्झाममध्ये किती मार्क घेतले त्याच्याबद्दल ही माहिती आहे, आपण बघू शकता. एक्झामची माहितीसुद्धा याच्यात भेटणार आहे, मार्क किती पडले तर. याचं PDF सुद्धा आपल्याला भेटणार आहे. तर याची ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा तुम्ही असं चेक करू शकता आणि PDF download करू शकता. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जायचं आहे आणि त्याच्यावर गेल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला PDFचं ऑप्शन समोर दिसणार आहे. त्याच्यामध्ये तालुके दिसणार आहे, उपविभाग दिसणार आहे. तर अंबड उपविभागामध्ये आपल्याला क्लिक करून याचं PDF आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट PDFची लिंक देणार आहे. तर ती PDFची लिंक डायरेक्ट PDFच्या लिंकवर गेलं तर डायरेक्ट ते PDF आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. आपण बघू शकता अंबडमधली माहिती आता आलेली आहे. तर अंबडमधले जेवढे पण अंबड तालुक्यामधले पण जेवढे पण गावं असणार आहे त्या गावाबद्दल ही माहिती असणार आहे. आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तात्पुरतं त्यांचंसुद्धा इथं डिटेल दिलेले आहे. त्यांना फक्त डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायचे आहेत, कॅरेक्टर सर्टिफिकेट, फिटनेस सर्टिफिकेट आणि लहान कुटुंब असलेले प्रमाणपत्र आपल्याला सादर करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे. ते केल्यानंतर त्यांचं फायनल सिलेक्शन आहे. अंबड तालुक्याबद्दल ही माहिती आहे, आपण बघू शकता सिरीजमध्ये दिलेली आहे. अंबड तालुक्यामध्ये असलेले जेवढे पण गावं आहेत त्यांच्या ज्या गावामध्ये पोलीस पाटील भरतीची जागा रिक्त होती, जागा निघाली होती, त्याच्याबद्दल ही माहिती आहे, आपण बघू शकता. ज्यांनी पण एक्झाम दिलेली आहे त्यांची सगळ्यांची माहिती याच्यामध्ये आहे आणि त्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचंसुद्धा इथं माहिती आहे. तात्पुरतं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्यांचं फायनल सिलेक्शन असणार आहे. फायनल सिलेक्शनची लिंकसुद्धा आपण बघणार आहोत, त्याची लिस्टसुद्धा आपण बघणार आहोत. तर आपण बघू शकता काही विद्यार्थ्यांना इथं दोन विद्यार्थ्यांना समान गुण मिळालेले आपण बघू शकता. बऱ्याच गावामध्ये कर्जत, तर एका गावामध्ये दोन विद्यार्थ्यांना समान गुण मिळाले असेल तर त्यांसाठी आपण बघू शकता त्यांचे तर एक तर वय ज्यांचं जास्त आहे त्यांना सिलेक्ट करतील, नाहीतर दोघांचे वय जर सेम असेल तर ज्यांचं शिक्षण जास्त झालेलं आहे त्यांना सिलेक्ट इथं करतील. बघू शकता तहसील तथा तालुका दंडाधिकारी अंबडचं हे आहे उपविभाग. तर याच्याबद्दल आपण सगळी काही डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर ही माहिती आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. आणि याची जी PDFची जी लिंक आहे ती तर आपण सांगितलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट तुम्हाला PDFची लिंक भेटणार आहे. त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही PDF download करू शकता. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भोकरदन तालुक्यातील जेवढे पण भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यातील जेवढे पण गाव असणार आहे त्याच्याबद्दल माहिती देणार आहोत. पूर्ण गावाची लिस्ट देणार आहोत. ज्यांनी कोणी फॉर्म भरले आहे त्यांच्या मार्क किती कळणार आहे आपल्याला मार्क, आणि ज्यांचं सिलेक्शन झालं आहे तात्पुरतं त्यांचीसुद्धा माहिती आपल्याला भेटणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आपण ऑफिशियल जी माहिती आहे आणि गव्हर्मेंट जॉबबद्दलच माहिती या चॅनलवर टाकत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांनासुद्धा सांगा सबस्क्राईब करायचं. जेवढे पण वॅकेन्सी येत असतात गव्हर्नमेंटच्या, त्याच्याबद्दल आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आणि लाँग व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये माहिती आपण त्या जॉबबद्दल सांगत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भोकरदन तालुक्यातील भोकरदन आणि जाफराबाद तालुक्याची माहिती बघणार आहोत, डिटेलमध्ये अशी माहिती बघणार आहोत.